आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
दिनांक 7 सप्टेंबरला नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा यांनी त्यांच्या भारत बेंझ कंपनीच्या कंटेनरमध्ये महिंद्रा कंपनीचा माल सातपूर येथून अहिल्यानगर येथे घेऊन जात असताना दारणा नदी पुलावर शहरी नाशिक रोड येथे आरोपितांनी कंटेनर अडवून फिर्यादी यांच्या डाव्या हाताच्या मनगटावर आणि गळ्यावर धारदार हत्यारानं दुखापत करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्या खिशातून रोख रक्कम 5,000 आणि ऑनलाईन स्कॅनरवर 1,000 असे 6,000 रुपये बळजबरीनं काढून घेऊन साथीदारांसह पळून गेले. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त किरणकुमार चव्हाण, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं कार्यवाही केली आहे. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी करंजकर नगर, दशक जेल रोड, नाशिक या भागात रात्री फिरताना दिसले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकानं सापळा रचून आरोपींचा शोध घेत असताना आज दुपारी करंजकर भागात बिल्डिंगचं काम चालू असलेल्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये काही संशयित असल्याबाबतची माहिती मिळाली. त्यानुसार सदर बिल्डिंगला चारही बाजूने घेराव घालून शिताफीनं पत्र्याच्या शेडमधून आरोपी प्रेम वसंत घाटे, धीरज वसंत घाटे आणि एक विधी संघर्षित बालक अशा तिघांना ताब्यात घेऊन त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.